नमस्कार, sahaj-jyotish या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. मागील भागात आपण दिलेल्या उत्तम प्रतिसादाबद्दल विशेष आभार. अचूक फलादेश देण्याचा मी प्रयत्न करेन. या महिन्यात होणाऱ्या ग्रहबदलाचे प्रत्येक राशीवर काय परिणाम होतील ते आपण पाहू. सहा जुलै दोन हजार चोवीस शुक्र कर्क राशीत जाईल. बारा जुलै मंगळ वृषभेत, सोळा जुलै सूर्य कर्क राशीत व एकोणीस जुलै रोजी बुध सिंह राशीत प्रवेश करेल. याचा प्रत्येक राशीवर होणारे फलादेश. मेष, तुम्ही ज्या क्षेत्रात असाल त्या क्षेत्रात पुढे जाण्यासाठी चैतन्य निर्माण होईल. जोडीदाराबद्दल इच्छा, नातं प्रबळ होईल. सुरक्षितता जाणवेल. अडचणी येतील, पण चिकाटीने मार्ग काढून पुढे जाल. प्रवास साध्य होतील. आरोग्य चांगले राहील. वृषभ, प्रेमाच्या नात्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल. भावनिक दृष्टीने शांतता लाभेल. कामाच्या ठिकाणी संयम बाळगा, कार्यसिद्धी होईल. प्रवासात चांगल्या वातावरणात आनंदी राहाल. आरोग्याकडे लक्ष द्या. क्षमतेनुसार कामाची आखणी करा. मिथुन, सर्जनशीलतेने व्यक्तिमत्वात विशेष वातावरण निर्माण कराल. बुद्धिचातुर्याने सुसंवाद साधाल. अडचणीवर अनुकूलतेने मात कराल. ऑनलाईन कौशल्याने विकास होईल. शारीरिक व मानसिक स्वास्थ्याचा समतोल राखा. कर्क, तीव्र भावनांवर आवर घाला. घरच्यांची काळजी घ्या. प्रामाणिक राहा. शांतता राखण्याचा प्रयत्न करा. प्रवासाचा बेत मर्यादित ठेवा. आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. स्वतःला प्रोत्साहित करणं फायदेशीर ठरेल. सिंह, कामाच्या ठिकाणी अडचणी असल्या तरी त्यावर उत्स्फूर्त प्रतिसादाने मात कराल. आत्मविश्वासाने कार्य पार पाडण्याचा प्रयत्न करावा. संधीचा उपयोग करा. कन्या, नातेसंबंध दृढ करण्यासाठी सुसंवाद साधावा. येणाऱ्या अडचणीवर कौशल्याने मार्ग काढाल. आत्मपरीक्षण करून विकासाकडे वाटचाल करावी. आरोग्यासाठी विश्रांतीची गरज आहे. तणावरहित राहा. तूळ, नियोजनबद्ध काम करा. समतोल राखण्याचा प्रयत्न करा. घरात शांतता राखण्याचा प्रयत्न करावा.
विविध संस्कृतीतील लोकांशी संबंध जोडण्याचा प्रयत्न करा. समतोल साधलात तर आरोग्य चांगले राहील. वृश्चिक, भावनिक विकास साधण्यासाठी तसं वातावरण निर्माण करावं लागेल. अडचणीवर आनंदी वृत्तीने मात कराल. प्रवासाचा उपयोग होईल. संधी साधाल. शारीरिक काळजी घ्या. मानसिक व भावनिक आरोग्याकडे लक्ष द्या. भविष्यातील साध्य होणाऱ्या गोष्टीवर भर द्या. धनु, साहसी वृत्तीने मार्ग मिळेल. व्यक्तिमत्वाला वाव मिळेल. कामाला आव्हान असली तरी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. कार्य पूर्ण होतील. निसर्गातील गोष्टीत व्यग्र राहा. मकर, वास्तववादी दृष्टिकोन दिशादर्शक ठरेल. दीर्घकालीन ध्येय साधण्यासाठी प्राधान्य द्या. कामाच्या ठिकाणी काही अडचणी निर्माण होतील, पण दृढ निश्चयाने त्यातून मार्ग काढाल. भविष्यातील बेत निश्चित करा. आरोग्याची काळजी घ्या. शिस्त राखलीत तर भविष्यातील ध्येय साध्य कराल. कुंभ, आपल्या वेगळ्या मतामुळे प्रसिद्धीच्या झोतात याल. नातेसंबंध वेगळेपण स्वीकारा. नाविन्याला प्रोत्साहन मिळेल. प्रवासाचे बेत पुढे ढकलावे लागतील. आरोग्यासाठी थोडा व्यायाम गरजेचा आहे. स्वतःचे सत्व राखा व पुढे जा. मीन, काही शंका असतील तर अंतर्मनाची जाणीव मार्ग दाखवेल. सहानुभूती स्वभाव स्वीकारा. शांतता लाभेल. नोकरीत कामात अडचणी येतील, पण सहजपणे त्यातून मार्ग काढाल. प्रवासाचे बेत अचानक ठरण्याची शक्यता आहे. आरोग्यासाठी शांतता आवश्यक आहे. अशा प्रकारे या महिन्यात मिळणारे फलादेश आपण पाहिले. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा आभार. चॅनल सबस्क्राईब, लाईक व शेअर करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.